आणि महत्त्वाची मोठी बातमी, नांदेड येथे आशा गटप्रवर्तकांचा मोर्चा पाहायला मिळतोय. विविध मागण्यांसाठी आशा स्वयंसेविका मैदानात उतरलेली आहेत. मानधन नको, आम्हाला वेतन द्या आणि आम्हाला कायमस्वरूपी सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, अशी मागणी आता आशा स्वयंसेवकांनी केलेली आहे. पाहुयात मग त्या नेमके काय म्हणतायत.
आशा व गटप्रवर्तकांना किमान वेतन देऊन कर्मचारी दर्जा मिळालाच पाहिजे. राज्य सरकार होश में आओ. अनेक दिवसापासून दडलेलं आहे. आम्ही आमच्या वरिष्ठांचे पत्र आले, आशांनो हे काम करा, गटप्रवर्तकांनो ते काम करा, आम्ही लगेच काम हातात घेतो आणि सर्वे करायला निघतो. परंतु दामाच्या बाबतीत मात्र आम्ही एखाद्या कर्मचाऱ्यांना विचारलं की बाबा रे, आमची पगार कधी होणार, आमच्या कामाचा मोबदला कधी मिळणार, तर आमचे अधिकारी म्हणतात वरूनच आलं नाही. बरोबर आहे का नाही? आम्हाला प्रश्न पडले पाहिजे, वरून कुठून आम्हाला तू टपकणार आहे का? आमच्या घामाचा दाम मागतोय आणि त्या दाम देण्याची जबाबदारी सुद्धा त्या खुर्चीवर बसणाऱ्या अधिकाऱ्यांची आहे, हे आम्हाला कळालं पाहिजे. आज लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये आम्ही काम केलं, आमच्या सोबतच्या यातून आलेल्या माझ्या बहादूर आशा आणि गटप्रवर्तकांचं या ठिकाणी मी क्रांतिकारी अभिनंदन करतोय. खरं तर आज दहा जुलै, दहा जुलैला विशेष महत्व आहे. आपल्या देशातील सगळे कामगार, कर्मचारी, कष्टकरी आज आपल्या मागणीसाठी आज देशभरामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आपल्या घामाचा दाम मागत आहेत. त्याच अनुषंगाने आज नांदेड जिल्ह्यामध्ये आशा व गटप्रवर्तकासह अनेक कामगार रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढून निवेदन देऊन आज या ठिकाणी जिल्हा परिषदला धडकलेलो आहोत. खरं तर कोरोना काळामध्ये मी अनेकदा सांगते, कोरोना काळामध्ये सर्व कुलप लावून बसल्यावर मात्र माझ्या बहादूर आशा आणि गटप्रवर्तक गावागावात, घराघरात जाऊन त्यांनी सर्वे केला. या कोरोनाला जर हरवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आरोग्य खात्यासह मोलाचा वाटा असणारा आमचे आशा आणि गटप्रवर्तक आहेत. परंतु या ठिकाणी शासनाचं नक्कीच दुर्लक्ष होताना दिसत आहे. आज आम्हाला राज्य सरकार फुल नाही फुलाची पाकळी देतोय, परंतु बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देणारा सरकार मात्र एवढं गावात घराघरात जाऊन काम करणाऱ्या महिलांकडे दुर्लक्षित करताना आपल्याला दिसत आहे. आजची आपली मुख्य मागणी आहे, आशा ताईंना किमान वेतन मिळालं पाहिजे, गटप्रवर्तक ताईंना किमान वेतन मिळालं पाहिजे, आशा आणि गटप्रवर्तकांना कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे आणि पेन्शन सुद्धा मिळालं पाहिजे. याचं कारण आहे, आयुष्यभर आम्ही लोकांची सेवा करतोय, मात्र जेव्हा आमचे हातापाय थकलेले असतात तेव्हा आमच्या सेवेसाठी कोण धावणार आहे? म्हणून आम्हाला सरकारने पेन्शनची व्यवस्था केली पाहिजे, आपली मुख्य मागणी आहे. आता आपल्याला राज्य सरकार देतोय अनेक दिवसाच्या संपानंतर पाच हजार रुपये आम्हाला या सरकारने वाढ केली आहे.